जिद्द आणि चिकाटी असेल तर कोणतंही यश जे आहे ते आपल्याला संपादन करता येईल, असं एक उदाहरणच पुनम पवार जे आहेत त्यांनी दिलेलं आहे. अ, पुण्यातील पुलाची वाडी परिसरात राहायला असणाऱ्या पुनम पवार यांनी सी एची जी परीक्षा आहे ती पास केलेली आहे. याच दहा बाय दहाच्या रूममध्ये राहून खरं तर त्यांनी हा संपूर्ण अभ्यास केला आणि ही परीक्षा जी आहे ते त्या आता पास झालेल्या आहेत. त्याच पुनम पवार आपल्यासोबत आहेत. खरं तर ही जी परीक्षा आहे ती अतिशय अवघड मानली जाते. अनेक जण त्याचं वर्षानुवर्ष जे आहेत ते तयारी करतात, तरी देखील त्यांच्यासाठी ही परीक्षा जी आहे ती खूप अवघड जाते. कित्येकदा त्यांना अपयश अप अपयश येतं, मात्र तुम्ही जी आहे ती ही परीक्षा पास केली आहे. काय सांगाल, पहिला पास झाल्यानंतर आता काय वाटतं?
एक खूप छान वाटतं, इतक्या वर्षांचं स्वप्न माझं पूर्ण झालं आहे आणि सी ए झाल्यानंतरचं तर लाईफ टाईम सी ए हे प्रिफिक्स आता माझ्या नावापुढे लागेल, आता ते कधीच निघणार नाही आहे. आणि खूप छान माझं जे फील्ड आहे ते खूप छान आहे की एथिकली लोकं इथं प्रॅक्टिस करतात, सी एना खूप रिस्पेक्ट मिळतो. तर आता मला छान वाटतं की समाजामध्ये मलाही आता सी ए म्हणून लोकं ओळखतील आणि इथं लोकं ओळखत आहेत.
अ, नक्कीच. अ, वडील अ, नाही आहेत आता ना तुमचे?
नाही आहेत आता वडील नाही, वडील रिक्षा चालवायचे.
अ, वडील रिक्षा चालवायचे, आई अ, घरकाम करतात आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही हा सगळा अभ्यास केला तर प- अभ्यास करताना नेमक्या काय अडचणी आल्या?
हो. अभ्यास करताना फायनान्शियल प्रॉब्लेम पण खूपच होते. त्याच्यानंतर बाकीच्याही घरात काही ना काहीतरी अडचणी असतात खूप सारे, की फायनान्शियल अडचण आली म्हणजे बाकीचे सगळे प्रॉब्लेम्स त्याच्या मागे असतातच. तर त्या सगळ्यांना फेस करत करत खूप डिफिकल्ट होतं. कधीच असं कोणता अटेम्प्ट नव्हतं की मी खूप शांतपणे दिला अभ्यास करून, असं की नीटनेटका शांत पीसफुली माइंडने दिला, असं कधी झालं नाही. काही ना काहीतरी अडचणी येत राहिल्या, पण घरच्यांनी खूप सपोर्ट केला त्या परिस्थितीमध्ये. पण ते म्हणाले की नाही, तू करायचा अभ्यास, तू जा लायब्ररीमध्ये, तू कर, असं की खूप जास्त सपोर्ट झाला त्या, म्हणजे माझ्या भ भावंडांचा खूप जास्त सपोर्ट झाला, आईचा खूप जास्त सपोर्ट झाला.
ओके. अ, नेमकं सी एच आपल्याला व्हायचं आहे, सी एच बनायचं आहे, हे कधी ठरवलं आणि कधीपासून तुम्ही तयारी करायला सुरुवात केली?
म्हणजे मी जेव्हा ग्रॅज्युएशनला ॲडमिशन घेतलं, बी कॉम करता करता मला असं वाटलं की बाकीची मुलं क्लासमध्ये दिसत नाही तर ती काय करतात नेमकं. तर त्यांना मला असं कळालं की प्रोफेशनल कोर्सेस आहेत असे की C A, C S A, C W A. त्यातल्या त्यात असं वाटलं की सी ए करतात मॅक्झिमम मुलं, तर सी ए हा एक चांगला कोर्स असेल, की खूप सारे मुलं नाहीच दिसत आहेत तर ती सी ए करतात, तर ती का करतात, हे सगळं फाइंड आउट केलं आणि सगळी माहिती घेतली कोर्सची. आणि मग घरी एकदा सांगितलं आणि ज्या बिना मोकाशी ताई ज्यांची इथं काम करते माझे, तर त्यांनाही म्हटलं की काकू असा असा कोर्स आहे, मग मी घेऊ का ॲडमिशन? तर त्या म्हणाले की घे पुन्हा, म्हणे तू करू शकशील, तुला अभ्यासाची आवड आहे. तर मग असं डिसिजन घेतला की आता ग्रॅज्युएशन एकदम पूर्ण कॉन्सन्ट्रेशन करून करायचं. ग्रॅज्युएशनला मग विथ डिस्ट डिस्टिंक्शन मी पास झाले आणि मग मी सी एला ॲडमिशन घेतलं. मग सी एला ॲडमिशन झा घेतलं, मला उशीर झाला ॲक्च्युली. बारावीनंतर जनरली लोकं करतात, मला उशीर झाला, पण त्यातूनही मग घेतलं ॲडमिशन करते तर मग मी सोडलं नाही असं झालं. म्हणजे लोकं जनरली सोडून देतात ग्रॅज्युएशननंतर, होत नाही कारण खूप साऱ्या रिस्पॉन्सिबिलिटी येत राहतात. तर मला तसं झालं होतं की आता मी सोडते, आता बास झालं, मला नाही होते, की थोडं फायनान्शियल स्टेबिलिटीसाठी मी जॉबही बघते आता ना, म्हणजे एका चांगल्या कंपनीमध्ये जॉब करून मी सेटल होईल, थोडं फॅमिलीला सेटल करेल. पण घरच्यांनी ते काय सोडून दिलं नाही आणि मलाही सोडवलं नाही. आणि आज मग ते यश जे मिळालं ते मला घरच्यांसोबत, म्हणजे आता मी सेलिब्रेट करते की सी ए म्हणून त्यांच्यासोबत आहे आता.
नक्की, आता फायनली यश मिळालंय, आता कसं वाटतं? आणि अ, निकाल कधी बघितलात, निकाल कसा बघितलात, निकाल बघताना कोण कोण होतं सोबत?
मी निकाल ॲक्च्युली मी ऑफिस करता करता, जॉब करता करताच मी सी ए केलं आहे. तर मी ऑफिसमध्येच होते, सकाळी साडेआठलाच गेले की निकाल जर काय येतोय माहिती नाही, आणि खूप धाकधुकीत निकाल बघितला. सगळेजण सोबत होते माझ्या ऑफिसमधले कलिग्स, आणि कोणाकोणाचा निकाल निकाल पॉझिटिव्ह येत होता, कोणाचा निगेटिव्ह येत होता. तर मला त्या वातावरणात बघायचा नव्हता माझा रिझल्ट. आणि ह्यावेळेस असं की धाकधूक धाकधूक होतीच, आणि तो फायनली रिझल्ट बघितला आणि <laughs> की झालं आता माझं संपलं, आता सी ए झाले मी, आता अभ्यास नाही करायचा आहे एक की अकॅडमिकली बाकीचा अभ्यास सुरू राहणार आहे आता सी ए झाल्यानंतरचा, की लागतोच अपडेट राहायला लागतं, पण निदान अकॅडमिकली आता एक्झाम वगैरे आता नाही द्यायची आहे, आणि सी ए झालं आहे फायनली आता, असं खूप छान भावना होती.
अ, नक्कीच आपल्यासोबत यांची आई देखील आहे. अ, काय अ, काय सांगाल, मुलगी जी परीक्षा देत होती त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे की क- कुठली एक्झाम देत होती किंवा काय?
ते नव्हतं माहिती मला, पण चांगलं आहे म्हणून मा माहिती होतं.
आता पास झाली आहे मुलगी, आता कसं वाटतंय?
चांगलं वाटतं आहे.
काही फोन वगैरे आलेत नातेवाईकांचे आणि स- शुभेच्छा वगैरे दिल्या जातात?
भरपूर भरपूर.
अ, नक्कीच. परीक्षा पास झाला तुम्ही, आता पुढे काय काय स्वप्न आहेत पुढे?
आता एक छान जॉब घेईन आणि एक चांगल्या पगाराची नोकरी घेईन आणि घरच्यांचे जेवढे स्वप्न आहे तेवढे पूर्ण करायचा मी आता प्रयत्न करेन.
अ, नक्कीच. नदीपात्राच्या जवळच असणाऱ्या पुलाच्या वाडी अ, जी परिसर आहे तिथे या राहतात आणि इथे राहून त्यांनी हा सगळा अभ्यास केला आणि पास देखील झालात. पुन्हा मोना यनपुरे, सिविक मिरर.